दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
गांधलीत 18 कोटी लिटर्स पाणी जमिनीत मुरवण्याचा प्रयोग, 2.5 एकर क्षेत्रात होणार तलाव, विप्रोचा पुढाकार. विप्रो बंगलोरच्या आर्थिक सहकार्यातून व मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेच्या मार्गदर्शनातून भले मोठे नाला खोलीकरण व साठवणूक बंधाऱ्यासह तलावाचे काम अमळनेर तालुक्यातील गांधली पिळोद्यात पूर्णत्वास येत असून त्याद्वारे सुमारे 18 कोटी लिटर पाणी जमिनीत मुरवण्यात येणार आहे. हा सुंदर प्रयोग आता पूर्णत्वास येत असून त्यामुळे आता दोन्ही गावांचा पाणी प्रश्न मिटण्याच्या आशा वाढल्या आहेत. गांधलीचा खडकी नाला व पिळोद्याचा लेंडी नाला अशा दोन्ही नाल्यांचे खोलीकरण व रुंदीकरण करून सिमेंट बांध विप्रो बेंगलोरचे आर्थिक सहकार्य व मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेच्या मार्गदर्शनातून बांधण्यात आले आहे. यामध्ये पाणी फाउंडेशनचे गावातील कार्यकर्ते, गावातील महिला बचत गटांचा देखील सहभाग करून घेतला आहे आणि त्यातून एक जल चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेलाय. 2.5 कोटींच्या निधीतून गांधली पिळोदे मिळून 3.5 किलोमीटर अंतरात 4 सिमेंट बंधारे बांधण्यात आले आहेत. गांधलीच्या स्मशानभूमीजवळ साधारण 2.5 एकर क्षेत्र आकाराच्या तलावाचे काम आता पूर्ण होत असून गावाच्या दक्षिण दिशेला गोविंद सागर पाझर तलावाचे खोलीकरण रुंदीकरण करून शेतशिवारातून येणारे पाणी अडवून ते साठवले जाणार आहे. विप्रोच्या सहकार्यामुळे आज 1,48,949 क्युबिक मीटर पाणी साठवण्याची क्षमता निर्माण झाली आहे. एवढीच क्षमता पिळोदा नाला खोलीकरणाने निर्माण झाली. या योजनांमुळे गांधली व पिळोदा मिळून साधारण 18 कोटी लिटर पाणी जमिनीत मुरेल असा प्राथमिक अंदाज गांधलीचे सरपंच नरेंद्र शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला आहे. Rahaupdatenews साठी बाळकृष्ण पाटील, चोपडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.